उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
हा, तुम्ही जाऊ शकता.
आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय राज ठाकरे साहेब यांनी एकत्र येणं म्हणजे हे नक्कीच महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या हिताचं आहे. आपण बघितलेलं आहे की ठाकरे परिवाराशिवाय महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला कुठेही त्यांनी जे स्थान निर्माण करून दिलेलं आहे ते कुठेही नाही आणि त्यांच्याशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाही. आपण बघितलेलं आहे की आदरणीय प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय उद्धव साहेब आणि राज ठाकरे साहेब यांनी जे मराठी माणसाला महाराष्ट्रात वाचवण्याचं काम केलेलं आहे तर ह्याच लोकांनी केलेलं आहे आणि त्यांनी एकत्र येणं म्हणजे महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या हिताचे आहे. जरी त्यांचे विचार वेगवेगळे असले तरी त्यांनी महाराष्ट्राच्या दृष्टीने उचललेलं हे पाऊल नक्कीच स्वागतार्ह आणि मराठी माणसाचे आनंददायी वातावरण निर्माण करणार आहे. आपण काल परवापासून बघत आहोत, हिंदी भाषेची कंपल्सरी केली जाते. एकीकडे मराठी भाषेला अभिजात भाषा द्यायचा आणि आपली पाठ थोपटून घ्यायची आणि त्याच ठिकाणी मराठी भाषेला दुय्यम भाषेचा दर्जा आपण देत असणार तर नक्कीच ह्या गोष्टीला मराठी माणूस कधीच खपवून घेणार नाही आणि गुजरातींच्या ह्या मनसुबेला कधीच पूर्ण होऊ देणार नाही. कारण की हे दोघं एकत्र येत आहेत तर मराठी भाषा आणि मराठी भाषा, मराठी माणूस आणि महाराष्ट्र नक्कीच गर्वाने आणि अभिमानाने मी मराठी असण्याचं जोपासेल हे आम्हाला याच्यामधून दिसत आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.